सुखी होणार, समृद्ध होणार. अहो, शेतकऱ्याची किंमत कधी कळेल माहिती का? आज नाही कळणार. अहो, ज्या दिवशी भाकरी पिझ्झा सारखी ज्या दिवशी भाकरी पिझ्झा सारखी ऑर्डर करावी लागतील ना, त्या दिवशी शेतकऱ्याची किंमत नक्की त्या जनतेला कळल्याशिवाय राहणार नाही, नक्कीच कळल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या ठिकाणी शेतकऱ्याची व्यथा या मी गीतामधून मांडत आहे, सर्वांनी लक्ष असावं. आ हो बघा, आपण सगळे शेतकऱ्याचे लेकर आहोत. मी सुद्धा एक शेतकऱ्याचे लेकर आहे, म्हणून मी सुद्धा तुमच्या छायेत वाढलेलो आहोत, तुमच्याच छायेखाली शिकलो आहोत. म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांची व्यथा मी आपल्या समोर मांडत आहे. उठा जागे हो रे आता, स्मरण करा रे पंढरीनाथा. साधू संत सुद्धा सांगतात की उठा जागा हो रे आता, गरज आहे, झोपण्याची गरज नाही आता. आपण जर झोपी गेलो, आपलं हे शासन कधी मुंडकं मोडून सांगता येणार नाही. काळाची गरज आहे, नेटवर्किंग जमाना आहे आणि या नेटवर्किंग जमान्यामध्ये आपल्याला तटस्थ राहणं खूप महत्वाचं आहे. म्हणून काय सांगितलंय, शेतमधी माझी खोप, तिला बोरटीची जाप. बघा, माझा शेतकरी राजा सगळ्या जगाचा पोशिंदा आहे महाराज, पण त्याच्या अजून दाराला काय आहे? बोरटीची झाप आहे. बघा, माझा बाप शेतकरी, शेतमधी माझी खोप, तिला बोरटीची झाप, तिथं राबत कष्टात माझा शेतकरी बाप, तिथं राबत कष्टात माझा शेतकरी बाप, तिथं राबत कष्टात माझा शेतकरी बाप,
माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप,
शेतमधी माझी खोप, तिला बोरटीची झाप, शेतमधी माझी खोप, तिला बोरटीची झाप, तिथं राबत कष्टात माझा शेतकरी बाप, तिथं राबत कष्टात माझा शेतकरी बाप.
माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप.
बघा काय सांगितलं, शेतामध्ये माझे खोप, तुला बोर किती झाप, तिथं राबत कष्ट तो माझा शेतकरी बाप. बघा माझा बाप शेतकरी आहे, पण तो कसं जीवन जगतो बघा. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर,
मिरची भाकर
काडी उसाची पाचट, जगातील या साखर,
ऊसाची पाचट
काडी उसाची पाचट, जगातील या साखर.
ऊसाची पाचट.
काट त्याच्याच कपाळी, काय केलं त्याने पाप, काट त्याच्याच कपाळी, काय केलं त्याने पाप. बघा माझा शेतकरी अंगावर चिंध्या घालतो बाबा, स्वतःच्या अंगावर फाटकी कपडे घालतो, पण या स्वतः मिरची भाकर खातो, पण या जगासाठी अन्नधान्य पुरवतो. म्हणून काय सांगितलं, लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काडी उसाची पाचट, जगा मिळाया साखर. बघा स्वतः उसाची पाचट काढतो जगाला गोड साखर मिळण्यासाठी, परंतु त्याच्या नशिबात काय लिहिलं माहिती का? काट त्याच्याच कापाई, काय केलं त्याने पाप. बघा माझ्या शेतकऱ्याने काय पाप केलं हो, कुणाचं वाईट केलं? हा अहो जगासाठी तो नेहमी रात्रंदिवस धडपडत असतो, कधी ऊन बघत नाही, कधी वारा बघत नाही, कधी थंडी बघत नाही. अहो विहिरीवर जर गेला त्याला बॅटरी सुद्धा नाही हो, कारण रात्री शेतामध्ये वावरणं म्हणजे निशाचर प्राणी शेतामध्ये अवतीभोवती फिरत असतात आणि तो काट्या कुठे तोडतो शेतकरी विहिरीवर जातो. कित्येक शेतकऱ्यांना सर्पदोष होऊन शेतकरी मृत झालेले महाराज, हे काही सांगायची नवी गोष्ट नाही. म्हणून शेतकऱ्या शासन मायबाप, आम्ही तुमच्या दरबारात आलो, आमचा न्याय हक्क मागण्यासाठी आलो, म्हणून आता तरी आमचा विचार करा. काट त्याच्याच कापाई, काय केलं त्यांनी पाप, तिथं राबत कष्टात माझा शेतकरी बाप, तिथं राबत कष्टात माझा शेतकरी बाप.
माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप.
माझा शेतकरी बाप.
बघा पुढल्या चरणात काय सांगितलं, माझा शेतकरी बाप साऱ्या जगाचा पोशिंदा,
माझा शेतकरी बाप साऱ्या जगाचा पोशिंदा.
त्याच्या भावी लिहिलेला रगती सकाम धंदा, त्याच्या भावी लिहिलेला रगती सकाम धंदा. बघा माझा शेतकरी, बघा शेतकरी मायबाप, जागे होण्याची हीच वेळ आहे. जीवनामध्ये समय बलवान आहे महाराज, समय बलवान आहे. आणि योग्य वेळी जर आपण उभं राहिलो तरच आपल्या पदरात काहीतरी पडणार आहे. पीक सोडलेला जर आला, बघा तुम्ही आम्ही सगळे शेतकरी लेकरच, पीक जर सोंगलीला आलं त्या वेळेत सोंगणी केली पाहिजे, तेव्हा आपल्या पदरामध्ये धनधान्य पडणार आहे. आपण जर वेळेमध्ये सोंगणी केली नाही तर आपल्या पदरात काही पडणार नाही. म्हणून सांगितलं, माझा बाप शेतकरी साऱ्या जगाचा पोशिंदा, माझा बाप शेतकरी साऱ्या जगाचा पोशिंदा, आणि त्याच्याच भारी लिहिलेला शेती कामधंदा. अहो शेतकऱ्यांनी कष्ट करायचे आणि सर्वांनी खायचं. शेतकऱ्यांनी जर एकच वर्ष जर अन्नधान्य पिकवलं नाही महाराज, काय खाणार? तुमच्याकडे सोन्याचा ड्रेस असू द्या बरं का, तुमच्या अंगात सोन्याचा जरी ड्रेस असेल पण घरात जर धान्य नसेल तर सोनं खाणार का हो? पैसा ही काळाची गरज आहे, पैसा ही काळाची गरज आहे, दाग दागिने ही आपल्या हौस मोलाची गरज आहे, परंतु अन्न धान्य ही जीवन जगण्याची, पोटाची खळगी भरण्याची गोष्ट आहे आणि ती फक्त माझ्या शेतकऱ्यात येतो. म्हणून त्या शेतकऱ्याचा नक्की तुम्ही विचार केला पाहिजे. म्हणून काय सांगितलं, माझा बाप शेतकरी साऱ्या जगाचा पोशिंदा,
माझा बाप शेतकरी साऱ्या जगाचा पोशिंदा.
माझा बाप शेतकरी साऱ्या जगाचा पोशिंदा,
माझा बाप शेतकरी जगाचा पोशिंदा.
त्याच्या भावी
त्याच्या भावी
रात्रंदिवस काम धंदा.
त्याच्या भावी
बघा ऐका सज्जन माय बाप हो, त्याच्या हाती सगळं काम धंदा दिलेला आहे. त्याच्या भावी रात्रंदिवस काम धंदा दिला. पण ऐका ना, वर्षभर जो आपली शेतामधून पीक काढतो आणि जेव्हा मार्केटला विकायला नेतो ना, त्याच्या हाती काय महाराज? त्याच्या हातात माप आहे का? तुमचं पिकवलेलं तुमचं स्वतःच हक्काचं धान्य तुम्ही स्वतःच्या किमतीप्रमाणे विकू शकता का? तर माप कोणाच्या हातात सांगितलं? दुसऱ्याच्या हाती माप सांगितलं. ही तर माणसाची शोकांतिका आहे मानव जातीची. कष्ट सारे त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप. कष्ट सारे त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप. बघा, कष्ट सारे माझ्या बापाच्या हातामध्ये आहे, परंतु त्या पिकवलेल्या धान्याचं मार्केटला गेल्यावर माप दुसऱ्याच्या हाती माप आहे. तिथं राबत कष्टात माझा शेतकरी बाप, तिथं राबत कष्टात माझा शेतकरी बाप.
माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप.
बघा, शेतकरी म्हणजे एकटा कष्ट न करीत महाराज. त्या आपल्या नवऱ्याच्या पाठीमागे खंबीर उभी राहते ती त्याची बायको असते. बघा, नवऱ्याच्या पाठीमागे उभी असते ती कोणाची तरी बायको असते, कोणाची तरी आई असते, कोणाची तरी बहीण असते. संसार प्रपंच एकाच्याने होत नाही महाराज. आणि तो बाप आपल्या कुटुंबासाठी जेव्हा कष्ट करतो, रखडत असतो, आणि त्याच्या दुःखामध्ये सहभागी होणारी ती माऊली असते. बघा, माणूस किती जरी पैलवान असला, किती जरी ताकद असला, तो एकटा काहीच करू शकत नाही. अरे त्या नवऱ्याची बायको जर त्याच्या पाठीमागे कामाला आली नाही, एकटा तरी काय करणार? म्हणून एका लोहे ऐकण्याचा खेळ म्हणून हा चालतोय मेळ. नवऱ्याला सुद्धा बायकोची गरज असते. शेती करायची जर म्हणलं, शेती करायची जर म्हणलं, अहो.
एकट्याकडनं शेती होत नाही म्हणून किती गरीब शेतकऱ्यांच्या मुलांचे शिक्षण वाया गेलं. कारण किती शेतकऱ्यांचे मुलं शिक्षणा वाचून वंचित राहिले आणि आज ते कामधंद्यासाठी पोटाची खळगी भरण्यासाठी कोणी मार्केटवर जातं, कोणी रोजानं जातं. इथं फरक पोटासाठी का हो एवढ्या आटोआटी? हे देवा, हे पांडुरंगा, आता तरी माझ्या बाहेर होते ना. अरे हजारो पिढ्या माझ्या होऊन गेला, पण माझा बाप अजून शेतीच करतोय, त्याचा मुलगाही शेतकरीच होतोय. कधी चांगले दिवस येणार? जोपर्यंत शेतकऱ्याच्या हाती माप येत नाही ना महाराज, जोपर्यंत आपलं धान्य पिकवायचं आणि आपल्या पद्धतीने जोपर्यंत विकण्याची ताकद येत नाही तोपर्यंत माझा बळीराजा सुधारणार नाही महाराज. असाच असाच पीडित राहणार. म्हणून शासन मायबाप आमची विनंती आहे, शेतकऱ्यांनी जर पिकवलं नाही तर हा देश सुजलाम सुफलाम कधी होणार नाही. खाय वाचून मरण. म्हणून काय सांगितलंय, बाबा फोडीतो लाकड बघा, जेव्हा बाप लाकडं फोडितो, जेव्हा आपला बाप लाकडं फोडतो तेव्हा आपली माई काय करते, चुलना पेटवते आणि आपल्या लेकरा बाळांना दोन घास खाऊ घालते. म्हणून काय सांगितलं, बाबा फोडितो लाकड माय पेटविते चुलना, पिता मागाला घामाची गाय सांगू सर्व तुला,
पिता मागल्या घामाची काय केलं सांगू तुला,
पिता मागाला घामाची गाय सांगू तुला,
पिता मागल्या कामाची काय केलं सांगू तुला.
आम्ही कष्टाच खातो. बघा हे शासन मायबाप, आम्ही कष्टातच खातो, आम्ही कुणापुढे लाचार नाही, परंतु शासनाकडे मागण्याचा आमचा अधिकार आहे. कारण लोकशाहीची व्याख्या आहे, लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेली शासन पद्धती म्हणजे लोकशाही होय. सरकार मायबाप, आम्ही जे तुम्हाला आमच्या मतदानाच्या हक्कावर तुम्हाला निवडून दिले, कशासाठी निवडून दिले? तुम्ही स्वतःचे घरचे प्रतिनिधी नसून लोकप्रतिनिधी आहात. तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आम्ही सरकारमध्ये सरकाराच्या खुर्चीवर तुम्हाला मंत्रिपदावर जनहितासाठी पाठवलेलं आहे आणि तुम्ही तुमचं स्वतःच हित करण्यामध्ये त्या पिढ्यापासून खातील एवढं कमवण्यात मग्न झाला, हे चुकीचं आहे. पण आम्ही आता गप्प बसणार नाही, नुसतं बळीराजा म्हणून चालणार नाही. मोठ्या मोठ्या बाता मारायच्या, मन धरायचं, खाली पाय तोडायचे, हे आता चालणार नाही. म्हणून तर शेतकरी मायबापाची व्यथा काय सांगितली, बाबा फोडी तो लाकड नाही पेटली ते चुल्हा. बाबा फोडी तो लाकड नाही पेटली ते चुल्हा.
तिथं
काय तव सांगू तुला.
सांगू तुला.
बघा, आम्ही कष्टातच खातो, जग करी हाप हाप. आम्ही कष्टातच खातो, जग करी हाप हाप. आम्ही कष्टातच खातो, जग करी हाप हाप. आम्ही कष्टातच खातो. बघा, कोणा शेतकऱ्याला कोणाची बोलायची ताकद आहे का फुकटचं खातो म्हणून? रात्रंदिवस घाम करून, रात्रंदिवस कष्ट करून तो खाणार शेतकऱ्याला कोणीही वाकडं बोट करून बोलू शकत नाही. आम्ही कष्टातच खातो, जग करी हाप हाप. तिथं राबत कष्टात माझा शेतकरी बाप. तिथं राबत कष्टात माझा शेतकरी बाप. माझा शेतकरी बाप.
माझी कोप तुला बोराटीचा भात, शेतामध्ये माझी कोप तुला बोराटीचा भात. तिथं राबत कष्टात माझा शेतकरी बाप, तिथं राबत कष्टात माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप.
शेतामध्ये माझी खोप तुला बोरटीची धाप. शेत शेतामध्ये माझी खोप तुला बोरटीची धाप. तिथं राबत कष्टात माझा शेतकरी बाप. तिथं राबत कष्टात माझा शेतकरी बाप. तिथं राबत कष्टात माझा शेतकरी बाप.
तिथं राबत कष्टात माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप. माझा शेतकरी बाप.
माझा शेतकरी बाप. म्हणून शेतकऱ्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. बघा, या ठिकाणी माजी मंत्री.